अध्याय चौथा. श्री गणेशाय नम. जय जयाजी करुणानिधे आगम अगोचर विशाळबुद्धे सकळ मुनी मानसहद सहदवृंदे उद्यान वाटे आनंदाचे. हे योगी मानस सरंजनी पंढरीशा मूळपीठिनी पुंडलिकाचे आराध्य स्वामिनी उभी अससी विटेवरी. सौम्य दिससी परी निटक बहुत ठाक ठक चित्तचालक भक्त मानस भावहारक. छिन्नाल सुकृत उरो नेदी पहा कैसी बकासमान. नासाग्रभ ग्रभांगी दृष्टी देऊन कोणी म्हणेल गरीबावान. चांगुलपण मिरवितसे परी ही अंतरीची खूण. नरहरी मालू एकची जाणे भक्तिविषयी लंपट वासना. मनामाजी हुटहुटी सुकर्मा हृदया घालुनी हात युक्तिप्रयुक्ती काढुनी घेत. पुढे पुढे होऊनी कार्यार्थ आपुले त्या संपादी. पहा दमाजींचे दयादन गटकन गिळिले अभिलाषून. कंगाल वृत्ती सोंग धरून देव महार झाला असो. नरहरी सबळ सुवर्णकर्म तयाच्या विषयी वारिला काम भांडावे तो जन्मोजन्म. शिवमौळी राहतसे कुब्जा दादुला वा वांकडा तिंकुडा नाही म्हणे तिला झाला पुंडा. वृंदा पुरुषही जाडा मशानवस्ती केलीसे. ठकवोनी मारिला काळयवन सोळा सहस्त्र दादुला होऊन शेवटी न पावे समाधान ब्रह्मस्थिती वरिलेसी. चक्षुगोचर होत जे जे ते मागू शके अति निर्लज्जे. सुदामाचे पृथुक खाजे कोरडे न म्हणे सहसाही. काय वरिला मृत्यू दुष्काळाने दुकाळाने द्रौपदीची खाये भाजीपाने. हात ओढूनी लाजिरवाणे मिटक्या मारुनी भक्षितसे. शबरीची बोरे उच्चिष्ट पाहून न म्हणे भक्षी मन लावून. चोखियाचा पदार्थ गोड पाहून वृधासहित सारितसे. नामा बाळ ठकवुनी त्वरित नैवेद्य भक्षित हातोहात. तस्मात किती दुर्गुणांत सद्गुणांते आणावे. असो ऐसे परमठकनी येऊनी बैसली ग्रंथश्रेणी मम चित्ता ते समूळ घेऊनी पायांपासी ठेवीतसे. असो तिचे वरंदे करुण. श्रोते ऐका आता कथन श्री मच्छिंद्र योगी पूर्ण हिंगळा कारणी संचरला. मागील अध्यायी कथन मच्छिंद्र मारुतीचे युद्ध होऊन शेवटी प्रीती विनटून हिंगळा हिंगळाख्य स्थाना पावले. ती ज्वालामुखी भगवती महाप्रतिब्ध आदिशक्ती तेथे जाऊनी द्वाराप्रती मच्छिंद्रनाथ पोचले. तव ते द्वार पाहता स्थिती उंच बाहू सार्धशत औरस चौरस षडशत विराजलेसे द्वार ते. ते द्वारी प्रचंड अष्टभैरव महाधेंड त्यांनी नाथपंथ पाहुनी वितंड चित्तांत कामना उदेल नागपत्र अश्वत्थ ठाई. मच्छिंद्रनाथ हा गोसावी नेमाचरणी विद्याप्रवाही प्रसन्न केले देवा ते. तरी शाबरी विद्या कवित्व येणे केले वरदिस वरस्थित तपी ते प्रांजळ का कायस्थ केवी झाले ते पाहू. ऐसा काम धरुनी पोटी युद्धरीतीच्या सुखालोटी अष्टही भैरव एक थाटी प्रत्यक्ष झाले द्वारांते. अंगे नेमुनी संन्यासरूपा देह पंकजा दाऊनी तद्रुपा म्हणती महाराजा योगदीपा कोठे जासी ते सांग. एरू म्हणे शक्तिदर्शन तेने उदेल अंतकरण तरी तुम्ही आहात संन्यासधाम तुम्हा जाणे आहे का. तव ते म्हणती जोगिया एक आम्ही येथेची स्थायिक भगवती काजा वरदायक द्वारपाळ म्हणवितो. तरी तेथे कामना स्थित दर्शनार्थ कोणी येत तरी पापपुण्य पुसुनी त्या प्रत मार्गापरी योजितसे. अगा पुमांसा प्राणी शब्द रचने दिसोनी येता चित्तकामने त्या प्रसादुनी अंबा दर्शने सिद्ध करीतो महाराजा. आणि पापकलह आर्त धुर्जटी आमुते दिसुनी येता दृष्टी त्यासी मागे परतूनी रहाटी तो पुरुष दर्शनाशी मिरवेना. तस्मात वागोत्तराचे देठी प्रसाद मिरी मिरविला हो शेवटी. तरी तत्वकामना उदेल पोटी अंबा दर्शनी मिरवावी. तरी महाराजा योगद्रुमा पाप पुण्याचा झाडा आम्हा दर्शवुनी दर्शन कामा स्वस्थ करी रती सुखा अंतरी आला अर्थकंदर्प येथे करिता काही लोप तरी संचार करिता द्वारमाप मध्ये अटक महाराजा. द्वार सांकडे होते अतिसान गुंते करिता अरुणुत भाषण मग त्याते मागे ओढून पूर्ण शिक्षा दावितो. तस्मात तुमची कर्मराहटी झाली जैसे महिपाटी ती ते दर्शवणे वागद्युटी दर्शना ते दर्शिजे. एरू मने द्वारस्थ बापा आम्ही नेनो पुण्यपापा कर्म सुकर्म अर्थ कंदर्पा ईश्वरार्थी केले असे. जैसे या लहरा भास उभय नातळे त्या सुखास हर्ष हर्षदरारा सावधपणास ठाई ठाई मुरतसे. तो नौका सारिता तोही जात दो थडी रुख दिससी पळत दो थंडीचा बा एक साक्षीवंत रुखा पळ नेनेची.
की तो व्यक्त बहु घटशित घटशिती अंतर दिवटा बहु गभस्ती परी त्याची सदा दीप्ती नयनी मिरवे महाराजा. तुटुनी निती पुण्यद्रुमा आम्ही नेनो पावली उगमा. तव ते म्हणती नरेंद्रोत्तमा बोल बोलसी हे काय. जगी जन्मोदय देह धारी धारिल्या पोटी कर्माकर्म उभे राहटी मिरविले हे प्रपंच हाटी पदार्थ सवे हे दोन्ही. तरी बा तयाच्या ग्रहकपाटी ना तळपे ना मिरवी शक्ती तरी आता लोपुनी कर्माप्रती अर्थ तुझा सरेना. जैसे वेंचुल्या वाचुनी धन ना तळे कदा हाटीचा कण तरी कर्माकर्म जपल्या विन अर्थ तुझा सरेना. तरी प्रांजळ वचन प्रवाही कामसरिता मिरवल्याही तेने दर्शने अंबापायी संगवा ते मिरवेल. ना तरी गौण धरुणी पोटी वदता अर्थ न लाधे जटी. प्रांजळ वदकी सेवटी फिरुनी जासील माघारा. तुवा प्रांजळ वदल्याविन करू न देऊ तुझे गमन. बहु चावटी जल्पल्यान शिक्षा पावसी येथे तू. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ म्हणे शासनी उदेला आदि आदित्यसुत. तेथे तुमची शक्ती अद्भुत केवी वर्णू मशक हो. जो महाप्रळय भृतरुद्र तो ग्रासुनी बैसला मुखचंद्र. तेथे तुमची कथा महेंद्र काय असे मशक हो. ऐसी ऐकता मच्छिंद्र गोष्टी परमक्रोधाची झाली दाटी. मग ते अष्टभैरव थाटी एक एकदांची उठावले. जैसे अपार विधान थाटी अबळा सांडोनी उबला कोटी. प्रदीप्त होऊनी सांगे गोष्टी महाखगी जाऊनिया. तन्नाये अष्टभैरव मांडिते झाले. युद्धपर्व कोणी त्रिशूळ परशु गांडीव टणत्कारिले. ते समयी तो परजोनी असिलता मुग्दुल गुरु ज्या परम कठीणता. अंकुश बरीच मांडू असता चक्रे चालती उद्देशे. गदा दारुका यंत्र अचाट भाले गुप्ती कुठार कुठार बोथट. ऐंशी शस्त्रे तीव्र अचाट करी कवळूनी उठावले. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ भस्म झोळी ओपिला हस्त. जय जय श्री गुरु राजदत्त म्हणून भस्म करी कवळूनी. दाही दिशा मंत्र गौरव विभूती चर्चुनी आपुला भाव. म्हणे मित्रा वरुणदेव सिद्ध असोत मम काजा.
अश्विनी वरुण अग्निवात धरामरादी वज्रनाथ गणगंधर्व तरंगिणीवत सिद्ध असोत आम्हाते. बुद्धी सिद्धी योगी अपार ब्रह्मांडात नांदणार त्या सर्वांचे नमस्कार साह्य असोत आमुते. ऐसे जल्पुनी मंत्रशक्ती प्रेरिता दृढ झाली विभूती. युद्ध समारंभ शिती आमंत्रिले सर्वांशी. मग वज्रपंजर प्रयोगभूती धारास्त्रे नेमुनी शक्रदैवती मंत्रप्रयोग सबळ शक्ती भाळी विभूती चर्चितसे. तेने शरीर वज्राहून ते समयी झाले अतिकठण. मग म्हणे मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा आपुले. या वयाते कराल आळस तरी मातृपितृ शपथेस गुरु धिक्कारुणी निर्बळ यश मुखा काळे कराल की. मग जिने संदेहरूपी मिरवेन येथे मम कंदपी उडी सांडून कोरडे कुपी प्राण तेजावा हे बरेच. ऐसे ऐकता वज्रवाणी पेटला सबळ जेवी अग्नी. मग शस्त्रे शिखा नाथविधानी कवळू पाहती ग्रासावया. जे अष्टभैरव भद्रकाळ शस्त्रे सोडती उतावेळ म्हणे येथे यांचा काळ चित्ताभस्मी मेळावा. मग नाथ शरीरा लक्षुनी अष्ट शस्त्रे पेरिती प्रहार अनिष्ट त्रिशूळ फरश ते नीट दनानित अंगाते अंकुश परज गुर्ज मुदगर मांडू गदा भालचक्र गुंफी खंजीर बरची असील सबळ प्रहारे भेदिती. परी तो शस्त्रे मच्छिंद्रनाथ तृणप्राय सकळ मानित शस्त्रवृष्टी घन वर्षत मच्छिंद्र पर्वत झालासे. ऐसे होता ते अवसरी निर्विघ्न दिसती ते शस्त्र. मग परमकोपे गांडीवास्त्र सज्ज करीते पै झाले. एकी निर्मिले वातशर दुजी निर्मिले कामास्त्र तीव्र तिजे निर्मिले वासवास्त्र महाशक्ती आगळी ते चौथी योजिली नागास्त्रबंधन जे महातक्षकाहुनी दारुण. पाचवे ब्रह्मास्त्र प्रवीण शापादपी विराजवे विराजे. सहावे रुद्रास्त्र प्रळयकाळ की भक्षु पाहे ब्रह्मांड सकळ. सातवे दानवास्त्र सकळ असंख्य राक्षस मिरविते. आठवे कृतांतस्त्र कठीण प्रेरिता पावती मृत्यू काळ नाम प्रचंड हस्तपाश कवळून असंख्य स्थिती मिरवित. ऐसे योजने शरार्णव मांडितसे झाले प्रळय पर्व शस्त्रासी मंत्रगौरव देवता शक्ती आराधिल्या. ऐसे योजुनी गांडीवागुनी प्रेरिते झाले अष्टही शनी. मग ती अस्त्रे भ्रमता गगनी प्रळयकाळ उडावला. वातास्त्राची प्रळयगती महापर्वत सर्व स्वर्गपंथी वायुचक्री भ्रमण करीती अर्की कार्पास जेवता कामास्त्र परम कठीण उर्वशीचे चांगुलपण अन्य द्वारा करवीत गमन. मच्छिंद्र जती ये कृती त्याही परमसुंदर खाणी. पाहता काममूर्छनी देव दानव मानव ध्यानी. जपी तपी लागती वासवशक्ती अतिप्रौढी. तेज प्रवेशांता पडे ब्रह्मांडी. मित्रता पाहुनी घालणे उडी. उरली नाही मांगुती ती शक्ती होता प्रकट. शब्द करी कडकडाट तेने उचलू पाहे ब्रह्मांडपीठ. धरा कंप दाटला शेष दचकला आपुले मनी. उंचावितसे ग्रीवा मूर्धनी कूर्म पृष्ठी सरसावनी. भये कापे चळाचळा वराह उंचावनी दंत. म्हणे धरा होती रसा व्यक्त दिग्गज भयभीत चित्त. सैरा धावती दशदिशा अस्त्रे नोहे प्रळय आचाट. की प्रळय रुद्राचा हळहळाट. विमानयानी पाहे सुभट त्या पळता समजेना. तेज पाहता सत्य अद्भुत गंधर्व झाले मूर्छागत. तार तारांगण होत चंद्र लपवी मुखांते. सूर्य वरुणा करी दाटे म्हणे राही खगापोटी. वेगी प्रळय जेठी जगामाजी मिरवला. शिव झाला भयातुर रक्षी कपाटे गिरिकंदर. ऐसे प्रळय होता अपार ठायी ठायी पडताती. त्यात नागास्त्र विष वल्ली सरणी प्रकटता विषाची पेरणी. अघटित तेथे झाली करणी आली विषाची मूर्छना. होता ब्रह्मास्त्र शापादिक त्यात प्रवेशला रुद्रास्त्र पावक. तो शने जाळू पाहे सकळीक ग्रासीन म्हणे ब्रह्मांड. त्याते साह्यार्थ दानवास्त्र झाले भयानक बहुधा रक्षक धावले. तैशात काळास्त्र परम शिरले प्राण हरू लोकांचा. ऐसी प्रळयाची होता मांडणी मच्छिंद्र देखता नयनी. मग नव अस्त्र शक्तिमंत्र जपुनी विभूती ते सोडितसे. तेने अस्त्र विचक्षणी कैसे एका प्रताप खानी. वात अस्त्राचे पुढे जाऊनी पर्वतास्त्र विराजले. यावरी कामास्त्रा पुढे जाऊनी संचरले अस्त्र विरक्त धडपडुनी. तेने कामास्त्र बापुढे होऊनी पाठी देऊनी पळतसे. वासव शक्ती अतिदारुण तियेचे पुढे झाले मोहन. तेने महंता गेली पळून. वासव शक्तीचे सर्वस्वे नागास्त्राचे पडी पाडी. खगेंद्रास्त्र घाली उडी सकळ नागांची झुपडी दाढेखाली रगडी ते. यावरी ब्रह्मास्त्र प्र प्रळयनाळ यास्तव अस्त्र उरो नेदी केवळ. शांती वरुण वाचे सफळ आशीर्वचन नाथांते. यावरी रुद्रास्त्र उरो नेदी केवळ. तयांपुढे धाडिले कार्तिकेय अस्त्र बाळ. येताची सर्व अंग झाले शीतळ. कोप शांताब्धीत बुडाला. दानवास्त्र नाही मिती. त्याची मच्छिंद्रांचे देवास्त्र करी शांती. सकळ त्या ते पाहुनी जाती अंती अंतरिक्षस्थानी आपुल्या. यावरी काळास्त्र गहन. तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहून मागोमागे पाश घेऊन निर्लज्जपणे पळताती. ऐसी अष्टांची अष्टनिवृत्ती करुणी पावली सकळ शांती. यावरी जे अस्त्र उरले नववे मिती. तयाची ख्याती परिसावी. ते वातास्त्र अर्क प्रचंड. प्रवेश करिता भैरवपिंड. तेने विकळ झाले अष्टधेंड. चलनवलन विसरले. प्रथम वासव शक्ती प्रकट होता. दणाणा उठला ब्रह्मांडी समस्ता. तो प्रळयनाद अंबा ऐकता परिचारिका धाडितसे. त्या परिचारिका एक एकाकिनी. कोटी चामुंडा लावण्यखानी. शंखिनी डंकिनी योगिनी जळदेवता पातल्या. चंडा रंडा मुंडा कुंडा मंडा वंडा आणि वितंडा ऐशा वर्णिल्या किती तोंडा. अष्टराष्ट्री धाविनल्या. परी पूर्वी पांच साती समाचारा आल्या असती त्यांनी पाहुनी प्रळयगती. सकळ समुदाय तो आणिला. त्याही चामुंडा तीव्र थोर शस्त्राती करीती मार. परी तो सुभट मच्छिंद्र निवारित अस्त्राने. असो वाताकर्षणी अष्टभैरव गेले क्षीण होऊनी. प्राण विकळ देही देहधरणी निचेष्टित पडियेले. यावरी एक क्षण चामुंडा भार. तयाचा कैसा झाला विचार. भूलिक मोहनास्त्र कामशरी योजिले. तव ते अस्त्र प्राबल्यवंत. सर्वांच्या संचरिले देही गुप्त. तेने शैनेक होऊन मूर्छित पिशाच्चा समान भ्रमताती. कोणी वाद्य घेऊनी नाचती. कोणी उगीच टाळ्या पिटती. कोणी खगी तंद्री लाविती. कोणी हसती गदागदा. कोणी म्हणती विमान आले. कोणी उग्याच डोलती डोले. कोणी धावती मही पाऊले. पळता उलथोनी पडताती. कोणी उगीच स्पंदोनी रडती. कोणी गोंधळी गायन करती. कोणी रानोरान भ्रमंती आई बया म्हणुनी. कोणी लोळती धुळीत. कोणी मृत्तिका उधळीत. कोणी उदो उदो म्हणत. कोणी रडता पडताती. कोणी निश्चेष्टित पडता धरणी. मक्षिका गोंगाट करीती वदनी. कोणी उग्याच शिव्या देऊनी विवाद करिताती निपुरे.
कोणी भेटती दाटती प्रेमे कोणी काष्ठची उभवुनी सप्रेमे. नाना खेळ स्त्रिया उगमे पुरुष नामी होताती. कोणी फेडुनी नेसते वसन वृक्षा नेसविती गुंडाळून. कोणी कवळुनी करी पाषाण स्तनपान करीती त्या. कोणी काढूनी चोळी चिंधोटी त्यांची नेसती लंगोटी. अंगा चर्चुनी भस्म चिमुटी भोपाळा नरोटी कवळुनिया. कोणी ऊर्ध्व करोनी हस्त अलक म्हणोनी भिक्षा मागत. कोणी शृंगार काढुनी निश्चित पाषाणांते लेविले. ऐसा होता चमत्कार. त्यात काय करी नाथ मच्छिंद्रनाथ. विद्या गौरवी प्रहर तया माझी संचरवी. ते अस्त्र चपळ सबळवंत वसने ओसंडुनी त्वरित. नेऊनिया गगनपंथे अंबराते मिरविली. मग त्या सकळ नग्न होऊनी नृत्य करीती सकळ अवनी. त्याही सकळ आणि मच्छिंद्रमुनी मायास्त्रांते जल्पतसे. तेने करुणी अपार पुरुष सर्वभूषणी महादक्ष. निर्मुनिया नाथ प्रत्यक्ष समोर संचार करिवितसे. ऐसे करुणी दृढ राहटी स्मरणास्त्र जल्पिले होटी. तेने करुणी सर्व गोरटी देहा प्रतिपातल्या. देहस्मरणी होता स्थित आपण आपणाकडे पाहत. तो नग्न शरीर केशमुक्त परम लज्जित मग त्या झाल्या. भोवते पाहती दृष्टी करुणी तो अपार पुरुष देखिले नयनी. तेने फारच लज्जित होऊनी पळती सैराट नग्नीची. तो पळत पळत सहज नयनी भैरव पाहिले अनवस्थानी. कंठी उरलासे प्राण रुधिर अवनी सांडतसे. आणिक पाहिले नेत्रशती मग पळुनी गेल्या जेथे भगवती. अंबिका पाहुनी नग्न समस्ती आश्चर्य चित्ती करीतसे. म्हणे का ओ ऐसे केले कोणी तुम्हाती नागविले. एरी म्हणती सुकृत संपदे म्हणून अवस्था हे झाली. माय ओ my जोगी आला कोणीकडोनी जाणो आम्ही त्याला. तेने करुणी अवस्था आम्हाला प्राण घेतला भैरवांचा. आता जननी काय उरेल तुम्ही स्वस्थान सोडा वहिले. ना तरी दशा पूर्ण पावाल आम्हा दिसते जननीय. भैरवांसारिखी वीर धुरंधरा तयाचा प्राण कंठावर उरला असे बरवा विचार आम्हा लागी दिसेना. तो जोगी नव्हे माया जननी सूत प्र प्रसवला दुसरा तरणी. पूर्व भयाची आता मांडणी जगामाजी मिरवेना. की एकादश प्रळय रुद्र एकच शरीरे मिरविले भद्र. देवदानव नक्षत्र चंद्र आम्हा वाटले ग्रासितो. की माये प्रळय विजेच्या स्थानास आजीच आले धरुणी यास. आप तेज मही वायू आकाश ग्रासील ऐसे वाटतसे. तरी आता वेगी माये या स्थानाते आंचवावे. कोणी प्रकारे वाचवावे जीवित्व आपुले जननीय. ऐसे बोलुनी भयभीत कंपायमान बावऱ्या होत.
कोणी बोलता चांचरा घेत आला आला म्हणोनी. ऐसी दीक्षा माय भवानी पाहुनी आश्चर्य करी मनी. मग स्वचित्तात पाहे शोधुनी कोण कोणाचा कोणता तव तो महाराज कविनारायण. उपरिचर वसूच प्रियनंदन मच्छिंद्र नामे अवतार धरून जगामाजी मिरविला. ऐसे आणुनी स्वचित्तांत मग सकळा लागी वसने देत पुढे घालुनी अबला समस्त स बाहेर आली जगत्त्रय जननी. मग मच्छिंद्रापाशी येऊनी त्वरित बहु प्रेमाने हृदय धरिते. तेने पाहुनी जगत जगन्माते ते चरणावरी लोटले. मग घेऊ की अंकी घेऊनी अंकी मच्छिंद्रनाथ म्हणे बा प्रताप केला बहुत तरी भैरव प्राणरहित झाले सावध करी त्यांसी. ऐसे ऐकुनी अंबिका वाणी प्रसन्न झाली चित्त भवानी. मग अस्त्रविद्या वाताकर्षणी काढूनी घेतली ते समयी. जैसे दुग्धा माझी तोय काढूनी घेत हंस समय ते वाताकर्षण अस्त्र सदै काढूनी घेत ते शनी. की पंचाक्षरी कौशल्य प्रेत मही मांदुसे काढूनी घेती तन्नाये विद्याशक्ती काढूनी घेत तो नाथ. किंवा स्वबुद्धी विवे विचक्षण कार्य असता परस्वाधीन ते <clears throat> युक्ती प्रयुक्ती घेती करुण प्राज्ञ बळे आपुलांते. असो असे दृष्टांत बोले एरीकडे भैरव सावध झाले चलनवलन सर्व संचरिले जैसे तैसे शरीर. मग झाल्या विचक्षणी दिशा पाहती दृष्टी करुणी तो जगन जगन्माता अंकी घेऊनी मच्छिंद्रा ते बैसली. मग ते अष्ट भैरववीर येत झाले अंबिके समोर. म्हणते अंबे प्रताप थोर मच्छिंद्राने पै केला. आम्ही याची युद्ध मांडणी घेऊ सकळ परीक्षा कड कडस कडसनी. मग नागपत्र अश्वस्थाहुनी कथा वदले अंबे ते. नाग अश्वस्थाहुनी ऐकता गोष्टी माता म्हणे हा धन्य धुर्जटी. मग मच्छिंद्रास म्हणे माझे दृष्टी प्रताप काही दावी का. जैसे पाय पया माझी तोय शोषुनी घेत हंस पय. तेवी आता युद्ध संदेह कडू काढुनी दावी चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसे दावू कोणत्या अर्थ. माता म्हणे हा पर्वत आकाशांत मिरवी की मिरवील परी ते जेथील तेत पुन्हा ठेवी मूर्तिमंत. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्मांते. मग वायू अस्त्र फणी दैवत मंत्रजल्पे केले युक्त पर्वती फेकिता भस्म होत. उदयावाची वातची जो झाला वात मौळी क्रुदुनंदन. पर्वत मौळी शीघ्र वाहून वात चक्री करी भ्रमण चंडर रथासमान की त्या ते उलथावया शक्ती. आंबा पाहे आपुल्या चित्ती परी शेष मौळीची पर्वत माती दृढ असे ढळेना. मग मनी म्हणे हा धन्य नाथ जेणे ऐक्य केला पर्वतवात. शत्रू समरी एकचित्त मिरवा मिरविलाही हे धन्य. पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिरवी घेऊन शिरी. जैसा मत्स्य मत्स्योदरी येऊन या दडाला की व्याघ्र अजानांदवटी नांदविले एक एका पेटी की उरग उरगारी सांगिता गोष्टी प्रेमभावे मिरवूनिया. तन्नाये मच्छिंद्रे केले धन्य सद्विद्येचे धाम रचिले. मग कुरवाळुनी म्हणे वहिले पर्वतांते उतरीमा उतरिका. मग मच्छिंद्रा मच्छिंद्रे वात वाताकर्षण ठाईच्या ठाई नग उतरून ठेवी आंबेचे समाधान सद्विद्येने पै केले. यावर नाथ आणि भगवती के गेले अंबिका स्थानाप्रती. तेथे राहुनी तीन रात्री पुसोनिया चालिले. मग अंबा प्रसन्न होऊन अस्त्रे दिदली त्या ते दोन सर्पास्त्र अस्त्र भिन्न आणि प्रसादा ते निवेदले. असो ऐसा प्रसाद घेऊन निघता झाला मातेसी नमुन. बारा मल्हारांचा मार्ग धरून जात झाला तो नाथ. पुढे बा बार बारा मल्हारांचे कथन श्रोतिया सांगे धुंडी नंदन. नरहरी मालू नामाभिधान जगा माझी मिरवितो. स्वस्ती. श्री भक्तिकथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चतुर चतुर्थाध्याय गोडहा अध्याय चौथा ओव्या एकशे त्रेसष्ट. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्थाध्याय समाप्त.